Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा परिसरात ड्रग्ज तयार करणारी फॅक्टरी आढळून आल्याने सांगली जिल्हा हादरून गेलाय. कार्वे MIDCत ही MD drugs तयार करणारी फॅक्टरी आढळून आल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. केमिकलच्या नावाखाली ड्रग्ज तयार करणाऱ्या या ड्रग्ज फॅक्टरीवर सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने छापा टाकलाय. या छापेमारीत तब्बल 14 किलो तयार MD drugs आढळून आल्याचे सांगण्यात येत आहे. या छाप्यात MD ड्रग्जसह सुमारे 15 कोटींचा मुद्देमाल सांगली पोलिसांनी जप्त केल्याचे देखील सांगण्यात येत आहे. विट्यातील ITI कॉलेजजवळील एक सराईत गुन्हेगार या ड्रग्ज प्रकरणात सामील असल्याची माहिती समोर येते. विट्यातील या सराईत गुन्हेगाराचे ड्रग्ज प्रकरणी मुंबई कनेक्शन असल्याचे देखील बोलले जात आहे. रात्रभर झालेल्या मोठ्या कारवाईनंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर या ड्रग्ज फॅक्टरीवर छापा टाकून धडक कारवाई करणाऱ्या पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या टीमचे भरभरून कौतुक सुरू झालंय. विटा परिसरात MD drugs तयार करणारी फॅक्टरीज आढळून आल्याने सांगली जिल्हा अक्षरशः हादरून गेला आहे. कार्वे MIDCत ही MD drugs करणारी फॅक्टरी आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की काल सोमवार 27 जानेवारी रोजी दुपारी विटा येथून मुंबईकडे ड्रग्ज सप्लाय होत असल्याची माहिती सांगली पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने विटा परिसरात सापळा लावला. यावेळी विट्यातून एक चारचाकी गाडी मुंबईच्या दिशेने ड्रग्ज सप्लाय करत असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली.
यावेळी विटा नेवरी रस्त्यावर यंत्रणा टाईट करून पोलिसांनी एका चारचाकी गाडीचा तपास केला. यावेळी या गाडीत कोट्यवधी रुपयांचा तयार MD drugs पोलिसांना आढळून आला. यानंतर पोलिसांनी सदर गाडीतील संशयितांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता विटा परिसरातील कार्वे MIDC येथे MD drugs तयार होत असल्याचे समोर आले. यानंतर कार्वे MIDC परिसरात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने छापेमारी केली. यावेळी सुमारे एक महिन्यापूर्वी माऊली इंडस्ट्रीज या नावाने केमिकल बनवणाऱ्या फॅक्टरीच्या नावाखाली ड्रग्जचा मोठा धंदा सुरू असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. यावेळी पोलिसांनी केलेल्या मोठ्या छापेमारीत तब्बल 14 किलो तयार MD drugs आढळून आल्याचे देखील सांगण्यात येत आहे. तर या छाप्यात MD ड्रग्जसह सुमारे 15 कोटींचा मुद्देमाल सांगली पोलिसांनी जप्त देखील केल्याची माहिती समोर येत आहे. या मोठ्या छापेमारीनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कार्वे MIDC मधील माऊली इंडस्ट्रीज या ठिकाणी रात्रभर पंचनामा केला आहे. तर माऊली इंडस्ट्रीज या केमिकल फॅक्टरीच्या नावाखाली तयार होणाऱ्या ड्रग्जचे मुंबई कनेक्शन असून या संपूर्ण रॅकेटमध्ये विट्यातील ITI कॉलेजजवळील एक सराईत गुन्हेगार आणि मुंबई येथील काही जण सामील असल्याचे देखील बोलले जात आहे. या संपूर्ण प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच याबाबत अधिक माहिती निष्पन्न होणार आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.